मिठाच्या पिशव्यातून ड्रग्जची तस्करी, सांगलीत तीनशे कोटींचा एम डी ड्रग्ज साठा जप्त. पुणे पोलिसांचा सांगलीमध्ये छापा, तीनशे कोटींचा ड्रग्ज साठा जप्त, तिघांना केली अटक. पुण्यातील क्राईम ब्रांचने कुपवाडमधून तीनशे कोटी रुपयांचे एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्ज जप्त केले आहे. या प्रकरणी आयुब मकानदार यांच्यासह तिघांना अटक करण्यात आली आहे. पुण्यात एकोणीस फेब्रुवारी रोजी काही एम डी ड्रग्जचा साठा पुणे पोलिसांनी जप्त केला होता. त्यानंतर पोलिसांनी ड्रग्ज निर्माण करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकला. पुणे पोलिसांच्या हाती या ड्रग्ज बनवणाऱ्या कंपनीमध्ये मोठा साठा हाती लागला. त्यानुसार पोलिसांनी पुणे शहर, शिरूर आणि दिल्ली या ठिकाणी छापे टाकले. याचवेळी पुण्यातील ड्रग्ज कनेक्शन सांगलीतील कुपवाडपर्यंत असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पुणे क्राईम ब्रँचने ताब्यात घेतलेल्या पुण्यातील संशयितांच्या संपर्कात सांगलीतील आयुब मकानदार असल्याची माहिती मिळाली. तसेच पुणे क्राईम ब्रँचने पुण्यातील संशयितांकडे कसून चौकशी केली असता पुण्यातील ड्रग्ज कंपनीमध्ये निर्माण केलेला ड्रग्जचा साठा एका टेम्पोमधून कुपवाड एम I D सीमध्ये पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पुणे क्राईम ब्रँचच्या तीन ते चार पथकाने सांगलीतील कुपवाडमध्ये छापा टाकला. यावेळी यापूर्वी ड्रग्ज प्रकरणी येरवडा कारागृहात शिक्षा भोगत असणाऱ्या व सहा महिन्यापूर्वी कारागृहातून सुटलेल्या आयुब मकानदार याला पुणे क्राईम ब्रँचने कुपवाडमधून ताब्यात घेतले. आयुब मकानदार याच्याकडे चौकशी केली असता अन्य दोघांची नावे निष्पन्न झाली. पुणे क्राईम ब्रँचने तिघांना ताब्यात घेऊन कुपवाडमधील एम डी ड्रग्जचा तपास सुरू केला. यावेळी आयुब मकानदार व अन्य दोघांनी कुपवाडमध्ये असणाऱ्या स्वामी मळ्यातील दोन लहान खोल्यांमध्ये पुण्यातून आणलेला एम डी ड्रग्जचा साठा ठेवल्याची कबुली दिली. त्यानंतर या ठिकाणी छापा टाकून पुणे क्राईम ब्रँचने तब्बल एकशे चाळीस किलो एम डी ड्रग्जचा साठा जप्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात त्याची किंमत सुमारे तीनशे कोटी रुपये आहे. पुणे क्राईम ब्रँचकडून आयुब मकानदार यांच्यासह तिघांकडे कसून चौकशी सुरू करून पुण्यातून कुपवाडमध्ये आलेला ड्रग्जचा साठा कुठे पाठवण्यात येणार होता, तो कुणाकडे देण्यात येणार होता याबाबत आता कसून चौकशी सुरू आहे. तसेच कुपवाडमध्ये अन्य काही ठिकाणी रात्री उशिरापर्यंत छापेमारी सुरू होती. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star one news, Sangli.